Karachi शहरातलं lyari नावाचं एक उपनगर. या उपनगराचा पाया 1729 साली एका हिंदू व्यापाऱ्यानं, भोजूमल नावाच्या व्यापाऱ्यानं घातला. या व्यापाऱ्यानं पाया घातल्यानंतर इथं अनेक हिंदू व्यापारी आले, पारसी व्यापारी आले आणि इथं शेजारीच कराचीमध्ये असलेल्या बंदराचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू झाला. बंदरात काम करायला अनेक लोक आले. त्याचबरोबर बलोच लोकांची या भागामध्ये वस्ती होतीच. हे बलोच लोक रस्ते विकासाच्या कामामध्ये लागले, इतर अनेक कामांमध्ये लागले. 1843 साली lyari हे शहर ब्रिटिशांच्या ताब्यात आलं. ब्रिटिशांनी ताब्यात घेतल्यानंतर मग इथं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट व्हायला लागलं. अनेक बिल्डिंग्ज उभ्या राहिल्या, अनेक इतर कामं उभी राहिली आणि या सगळ्या कामांमध्ये सर्वात मोठी साथ होती ती त्याच बलोच लोकांची, ज्यांच्या जीवावर हे lyari हे नावाचं मोठं उपनगर उभं राहत होतं आणि त्यामुळं संपूर्ण कराची हे शहरच उभं राहत होतं. या ल्यारीमधल्या याच लोकांनी पुढं एक समृद्ध असं कराची शहर उभं केलं, ज्याचा पाया बलोच लोकांचा होता असं मी म्हटलं. मग या ल्यारीमध्ये ज्या धुरंधर चित्रपटामध्ये तुम्ही बघितलं तशा पद्धतीची गुंडशाही, झुंडशाही आणि गँगस्टर्स कसे निर्माण झाले, अंडरवर्ल्ड कसा निर्माण झाला, ही सगळी स्टोरी पाहूया. lyari शहराची संपूर्ण स्टोरी, संपूर्ण इतिहास पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 1947 साली भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर हा कराची आणि संपूर्ण सगळा सिंधचा प्रांतच पाकिस्तानमध्ये गेला. त्यामुळे तिथं असलेले अनेक हिंदू आणि पारसी व्यापाऱ्यांनी कराची सोडलं आणि ते भारतात शिफ्ट झाले. त्यामुळं हे संपूर्ण शहर आणि त्यातल्या अनेक वस्त्या या बलोच लोकांच्या आणि विशेषतः पाकिस्तानातल्या सुन्नी मुस्लिमांच्या ताब्यात पडल्या. त्यानंतर तरी देखील कराचीमध्ये एक कॉम्पोजिट कल्चर अजूनही जिवंत होतं, जे जवळजवळ पुढं 50 वर्ष चाललं. पण या काळात 1950 आणि 60च्या दशकात कराचीमध्ये बॉक्सिंग, फुटबॉल सारखे खेळ खेळले जात होते, ज्या खेळांचं महत्व आज देखील तिथं आहे. पण शेजारीच असलेलं कराचीचं बंदर आणि या बंदरामुळे होणारी व्यापाराची सोय यामुळं कराचीमध्ये एक प्रकारच्या ड्रग डीलर्सच्या तस्करीची सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणावर ड्रगची तस्करी केली जाऊ लागली आणि यामध्ये एक ड्रगचा मोठा तस्कर होता, त्याचं नाव होतं कालानाग. या कालानागची तस्करी आणि त्याचं जे वजन होतं कराची शहरावरती आणि ल्यारीवरती, ते मोडून काढायचं काम केलं या ल्यारीमध्ये राहणाऱ्या दोन भावांनी. त्या दोघांची नावं होती शेराल आणि दादल. दादल म्हणजे दाद मोहम्मद. या दादलनं कालानागची हत्या केली आणि तिथून या ल्यारीचं रूप कायमचं बदललं, जे जवळजवळ 2020 पर्यंत ज्या गँग्स वॉरसाठी आपण ल्यारीला ओळखतो, ज्यासाठी हा चित्रपट बनवला गेला, ज्या स्टोरी ज्या चित्रपटात दाखवल्या गेल्या, त्याचं कारण या दादल आणि शेरालनं घातलेला पाया होता. पण अर्थात दाद मोहम्मदनं जरी कालानागची हत्या केली तरी एकदा अशा प्रकारे चालू झालेला खुनी खेळ अचानकपणे कधीही संपत नसतो. त्यामुळे पुढं बाबू डकैत नावाच्या आणखी एका गुंडानं दादलची हत्या केली आणि हा खेळ पुन्हा सुरू झाला. दादलचा एक मुलगा होता, त्याचं नाव होतं अब्दुल रहमान बलोच. या अब्दुल रहमान बलोचला अनेक लोक सरदार अब्दुल रहमान बलोच असं म्हणायचे.
हा सरदार अब्दुल रहमान बलोच देखील तितकाच खुनशी होता जसा त्याचा बाप होता. या सरदार अब्दुल रहमान बलोचनं आपल्या वडिलांचा बदला घ्यायचा, म्हणजेच बाबू डकैतची हत्या करायची असा चंग बांधलेला होता. त्यामुळे त्यानं हाजी लालू नावाच्या एका व्यक्तीकडे तो गेला आणि त्याच्याकडून त्यानं गुंडशाहीचे धडे गिरवायला सुरुवात केली. हे धडे गिरवताना हाजी लालू आणि त्याचा जो मुलगा होता अर्शद पप्पू, हे दोघे जण एकत्र काम करत होते. त्यांच्यासोबतच आता रहमान बलोच देखील काम करायला लागला. चित्रपटामध्ये तुम्ही जर अक्षय खन्नाचा रोल बघितला असेल तर अक्षय खन्ना हा रहमान बलोचचं कॅरेक्टर करतोय. या हाजी लालूकडून अनेक धडे गिरवल्यानंतर पुढं हाजी लालू आणि रहमान बलोच या दोघांच्या मध्ये देखील वितुष्ट आलं. ते वितुष्ट येण्यासाठी कारण ठरलं एका अमेरिकन व्यापाऱ्याला, तस्कराला रहमान बलोचनं किडनॅप केलं आणि त्याच्याकडून काही पैसे तो उकळणार होता. तेवढ्यात हाजी लालूनं सांगितलं की त्याच्याकडून काहीही रक्कम घेऊ नको, मी सांगतो म्हणून असं कर. अर्थात आपल्या गुरुनं दिलेला शब्द म्हणून रहमान बलोचनं किंवा Rehman Dakaitनं त्याला सोडून दिलं. पण नंतर त्याच्या लक्षात आलं की याच अमेरिकन ट्रेडरकडून, व्यापाऱ्याकडून हाजी लालूनं मात्र 1 करोड रुपये घेतलेत. ही गोष्ट साधारण 1990-95च्या दरम्यानची असावी. त्यामुळं आता रहमान डकैतनं असं ठरवलं की आपण आता हाजी लालूसाठी काम करणार नाही, आपला रस्ता आता इथून पुढे वेगळा असेल. त्यामुळे हाजी लालू आणि त्याचा मुलगा एका बाजूला म्हणजे अर्शद पप्पू आणि दुसऱ्या बाजूला रहमान बलोच किंवा Rehman Dakait असं ज्याला म्हटलं जातं तो दुसऱ्या बाजूला. अशा पद्धतीनं या भागामध्ये lyariमध्ये दोन वेगवेगळे गट उभे राहिले, जे गट शेवटपर्यंत एकमेकाला मारत राहिले. या रहमान बलोचचा किंवा रहमान डकैतचा इतिहास देखील अत्यंत डेंजर असा होता. Rehman Dakait फक्त 13 वर्षाचा असताना त्यानं किरकोळ कारणावरून आपल्या शेजारच्या व्यक्तीला चाकू खुपसून मारलं होतं. त्यानंतर काही काळासाठी तो फरार झाला. परत आला तेव्हा त्याला असं समजलं की त्याची स्वतःची आई त्याच्या विरोधी गटातल्या एका गुंडाबरोबर कोणत्याही प्रकारचं नातं ठेवते आहे. ही बातमी त्याला समजल्यानंतर तो स्वतः गेला आणि फक्त 15 वर्षाचा असताना रहमान डकैतनं आपल्या आईची हत्या केली. हत्या करून तिचा मृतदेह त्यानं फक्त फेकून दिला नाही, तर तिचा मृतदेह त्यानं घरी आणला आणि पंख्याला अडकून ठेवला आणि अशी निर्दयी हत्या केल्यानंतर तो पुन्हा फरार झाला. त्यामुळे लोकांच्या असं लक्षात आलं की हा Rehman Dakait हा साधा माणूस नाही. चित्रपटामध्ये तो जो म्हणतो की Rahman Dakaitने दी हुई मौत बडी कसाईनुमा होती है, अशीच कसाईनुमा मौत त्यानं स्वतःच्या आईला देखील दिलेली होती. हा रहमान डकैतचा जरी इतिहास असला तरी Rehman Dakait दुसऱ्या बाजूला एक महान नेता व्हायचा प्रयत्न करत होता. अनेक मुलांची तो शाळेची फी भरायचा, अनेक मुलांसाठी तो शाळा काढायचं काम करायचा, त्यांच्यासाठी दवाखान्याचे पैसे भरायचा. या सगळ्या गोष्टी करत करत त्याला दुसरीकडं देव देखील व्हायचं होतं आणि एका बाजूनं तो खरं एक गुंड होता. या संपूर्ण काळामध्ये बाबू डकैतची पोलिसांनी एन्काउंटरमध्ये हत्या केली. त्यामुळे Rehman Dakait हा पूर्णपणे ताकदवर होत गेला. रहमान डकैतला त्यात साथ मिळाली उझैर बलोच नावाच्या व्यक्तीची. उझैर बलोचच्या वडिलांची म्हणजे फैजू बलोच यांची हत्या त्यांचा शत्रू असलेल्या अर्शद पप्पू यानं केली होती. आणि ही गोष्ट लक्षात ठेवूनच उझैर बलोच या संपूर्ण गँगवॉरमध्ये उतरला होता. खरं तर तो एका हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉय म्हणून नोकरी करत होता. ती नोकरी त्यानं सोडून दिली आणि तो या गँग वॉरमध्ये उतरला. त्याला आता आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला घ्यायचा होता. याच काळात राजकारणानं देखील जोर धरला होता. 1995 ते 2005 या काळामध्ये PPP म्हणजे पाकिस्तान पीपल्स पार्टी या पक्षाला देखील लक्षात आलं की ल्यारीमध्ये जिथं भरपूर मोठी लोकसंख्या राहते कराचीची, इथल्या लोकांना जर आपल्या बाजूला ठेवायचं असेल तर Rehman Dakaitला म्हणजेच रेहमान बलोचला आपल्या बाजूने ठेवायला लागेल. त्यांनी त्याला आपल्या बाजूने घेतलं, त्याला साथ दिली. पण हे सगळं होत असताना lyariमध्ये ज्या पद्धतीनं गँगवॉर होत होता त्याला सांभाळण्यासाठी, थांबवण्याचा प्रयत्न सिंधमधलं म्हणजे सिंध हे पाकिस्तानातलं एक प्रोव्हिन्स आहे, तिथलं सरकार देखील करत होतं. आणि हे प्रयत्न करताना सिंधमध्ये एक नवीन पोलीस इन्स्पेक्टर आला होता, तो म्हणजे SP Aslam Khan Chaudhari, ज्याला नंतर चौधरी असं नाव मिळालं. खरं तर त्याचं आडनाव चौधरी असं नव्हतं. तो ज्या पद्धतीचा रुतबा राखत होता, ज्या पद्धतीचं वजन राखत होता, त्या वजनामुळे त्याला लोक चौधरी म्हणायला लागले. या असलम चौधरीनं Rehman Dakaitची हत्या करायचा किंवा त्याचा एन्काउंटर करायचा प्रयत्न देखील केला, पण तो यशस्वी झाला नाही आणि त्यामुळंच त्यानं त्याला अटक केली आणि अटक करून कैदेत ठेवलं. पण अटक केल्यानंतर देखील Rehman Dakaitनं 5 कोटी रुपयाची लाच तिथल्या पोलिसांना दिली आणि तो जेलमधून सही सलामत सुटला. अगदी असं नाही की तो जेलमधून पळून गेला, तो जेलमधून व्यवस्थित दरवाजे कुलप खोलून तो व्यवस्थितपणे बाहेर पडला आणि असलम चौधरी काहीही करू शकला नाही. हा कराचीमधल्या पोलिसांच्यावर एक फार मोठा डाग होता, कारण Rehman Dakaitची जी पॉलिटिकल पॉवर होती ती फार मोठी होती. पाकिस्तानच्या पूर्वी ज्या पंतप्रधान होत्या त्या बेनझीर भुट्टो यांचा तो अत्यंत जवळचा सहकारी मानला जात होता. 2007 साली ऑक्टोबर महिन्यात जेव्हा बेनझीर भुट्टो काही वर्षांसाठी पाकिस्तानमध्ये राहून पहिल्यांदा पाकिस्तानमध्ये परत आल्या, तेव्हा कराची एअरपोर्टवर आल्या आल्या एक बॉम्ब ब्लास्ट झाला. या बॉम्ब ब्लास्टमध्ये 140 लोक मारले गेले. या 140 लोकांच्या हत्येनंतर या पाकिस्तानच्या माजी पंतप्रधानांना तिथून काढण्याची जबाबदारी कुठल्याही पोलिसांच्यावर किंवा आर्मीवर सोपवण्यात आली नव्हती. तर यावेळी बेनझीर भुट्टो यांची गाडी चालवत होता Rehman Dakait. इतका Rehman Dakait पॉप्युलर होता, इतका तो पॉवरफुल होता. त्यामुळे Rehman Dakaitला फक्त गुंडशाहीमुळे हरवता येणं अशक्य होतं. तो तर आता खासदारकीची स्वप्न बघत होता. या सगळ्या गोष्टी एकाच वेळी होत होत्या आणि दुसऱ्या बाजूला असलम चौधरी मात्र कराचीमधलं आणि lyariमधलं हे गँग वॉर संपवण्याचा प्रयत्न करत होता. पण SP Aslam चौधरीला असा मौका मिळालाच. 9 ऑगस्ट 2009ला SP Aslam चौधरीला एक टिप मिळाली आणि त्या टिपप्रमाणे बिन कासिम इलाक्यामध्ये हा तिथं पोचला आणि तिथं पोचल्यानंतर त्याच ठिकाणी Rehman Dakaitची गाडी तिथं आली आणि Rehman Dakaitचा SP Aslam चौधरीनं अगदी पॉइंट ब्लँकवरून अतिशय जवळून खून केला.
एक प्रकारची ती हत्या होती, पण Rahman dakait हा अत्यंत मोठा गँगस्टर या भागातून कायमचा संपला. ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट संपूर्ण अंडरवर्ल्डसाठी होती. पण तरी देखील Rahman dakait संपला म्हणून गँगवॉर संपणार नव्हतं. Rahman dakait नंतर दुसरा कोण हा प्रश्न उभा होताच आणि हा दुसरा व्यक्ती कोण होता तर तो होता उझैर बलोच, जो Rahman dakait बरोबर त्याचा राईट हँड म्हणून अनेक वर्ष काम करत होता. तो उझैर बलोचनं या संपूर्ण रहमान डकैतच्या गँगचा कारभार आपल्या हातात घेतला आणि तो 2009 नंतर ती सगळी गँग हँडल करायला लागला. उझैर बलोचनं संपूर्ण गँगचा ताबा आपल्या हातात घेतल्यानंतर पहिली गोष्ट केली ती म्हणजे ज्या अर्शद पप्पूनं आपल्या वडिलांची हत्या केली होती त्याचा बदला घ्यायचा त्यानं ठरवलं. आणि त्याप्रमाणे एक दिवस 2013 मध्ये म्हणजे हत्येनंतर साधारण 10 वर्षांनी तो कराचीमधल्या अत्यंत पॉश अशा डिफेन्सच्या एरियामध्ये गेला, जिथं जाताना त्यानं स्वतः अंगावर पोलिसाचे ड्रेस घातले होते. तिथं गेल्यानंतर त्याला हे माहिती होतंच की त्याच एरियामध्ये अर्शद पप्पू एका बिल्डिंगमध्ये लपून बसलेला आहे. त्या अर्शद पप्पूवर त्यानं गोळीबार केला. तिथं झालेल्या चकमकीमध्ये अर्शद पप्पू त्याला जिवंत सापडला. त्यानं त्याला पकडलं. त्यानंतर त्याचा प्रचंड असा अमानुष छळ केला आणि छळ करून त्याची हत्या केली. त्याचं मुंडकं कापलं गेलं आणि त्याचं मुंडकं कापून त्या मुंडक्याला घेऊन तो ल्यारीमध्ये परत आला. ल्यारीमधल्या अत्यंत आलिशान अशा मोठ्या चौकामध्ये त्या मुंडक्याबरोबर तो आणि त्याच्या गँगचे इतर मेंबर्स फुटबॉल खेळायला लागले. हा सीन त्या काळातल्या लाखो लोकांनी ल्यारीमध्ये रात्रीच्या वेळी रस्त्यावर जमून बघितला. त्यामुळे उझैर बलोचची दहशत मोठ्या प्रमाणावर वाढली. जी दहशत रहमान बलोचची होती तशीच दहशत उझैर बलोचनं आपल्या नावानं निर्माण केली. पण 2012 मध्ये पाणी फार डोक्यावर गेल्यानंतर पाकिस्तान सरकारनं ठरवलं या कराचीमधल्या गँग वॉरचं काहीतरी करावं लागेल, तिथल्या गँगस्टर्सचा काटा काढावा लागेल. आणि त्यानंतर SP Aslam चौधरीला पुन्हा एकदा कार्यभार त्याच्या हाती देण्यात आला. त्याला सांगण्यात आलं की तू तुझ्या पद्धतीनं या सर्वांना संपव. त्या पद्धतीनं 3000 पोलीस घेऊन अस्लम चौधरी ल्यारीमध्ये गेला. तिथं काही आठवड्यांसाठी संपूर्ण ल्यारीला घेराबंदी करण्यात आली, पण तरी देखील सगळ्यांचाच काही काटा काढता आला नाही. महत्वाचा जो बाबा लाडला नावाचा गुंड होता, त्याचबरोबर उझैर होता, हे सगळे लोक सही सलामतपणे ल्यारीमधून निसटले आणि बलुचिस्तानमध्ये किंवा इराणमध्ये पळून गेले. या काळामध्ये जवळजवळ 800 ते 1000 सामान्य लोकांचा आणि काही गँगस्टर्सचा देखील मृत्यू या चकमकीमध्ये झाला. अशा पद्धतीनं साधारण मागच्या 25-30 वर्षामध्ये ल्यारीमध्ये जवळजवळ 2000 पेक्षा जास्त लोक या फक्त एका काही कॉलनीजमध्ये मारले गेलेत या दोन गटांच्या चकमकीमध्ये. जेव्हा या सगळ्या गँग वॉर चालू होत्या त्यामध्ये 2009-10 नंतर एक वेगळा अँगल याच्यामध्ये आला, कारण पाकिस्तानमध्ये तेहरीके तालिबान पाकिस्तान नावाची एक दहशतवादी संघटना आहे. या संघटनेची अशी इच्छा आहे की पाकिस्तानमध्ये जो KPK नावाचा प्रांत आहे, इथं मोठ्या प्रमाणावर पश्तून लोक राहतात. हा खरं तर अफगाणिस्तानचा भाग आहे, त्यामुळे तो वेगळा असायला हवा, पाकिस्तानपासून मुक्त व्हायला हवा, अशी या लोकांची मागणी असते. त्यामुळे हे लोक पाकिस्तानमध्ये आपापल्या कारवाया करत असतात. या लोकांच्यावर पाकिस्तान सरकारनं 2009-10 मध्ये मोठ्या प्रमाणावर कारवाया करायला चालू केल्या.
त्यामुळे या लोकांना आता पाकिस्तानच्या अंतर्गत भागामध्ये एक सेफ हाऊस हवा होतं, म्हणजे जिथं ते व्यवस्थित सुरक्षितपणे राहतील. आणि त्यांना लक्षात आलं की ज्या पद्धतीनं ल्यारीमध्ये दहशत पसरलेली असते, ल्यारीमध्ये ज्या पद्धतीनं कारभार चालतो, तिथं पोलीस यायला घाबरतात. हे सगळा विचार केल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण या ल्यारीमध्ये जाऊन राहायचं आणि ल्यारीच्या एरियामध्ये ते येऊन राहिले. त्यामुळे इथं पहिलेच दोन गट होते, त्याशिवाय हा तिसरा गट आला तो अँटी पाकिस्तान असलेल्या या दहशतवाद्यांचा. त्यामुळे ल्यारीमधल्या या दहशतवाद्यांच्यावर SP Aslam खाननं मोठ्या प्रमाणावर हल्ले करायला चालू केली, ज्याचा बदला या TTPनं 9 जानेवारी 2014ला घेतला असलम खान चौधरीचा खून करून. असलम खान चौधरीवर एक सुसाईड बॉम्बर न भरलेली, स्फोटकांनी भरलेली कार त्यांनी घातली आणि त्यामध्ये SP Aslam Chaudhari मारला गेला. पुन्हा एकदा कराचीमधलं या गँग वॉरनं डोकं वर काढलं, मोठ्या प्रमाणावर हत्या व्हायला लागल्या. या सगळ्या गोष्टी होत असताना आता मात्र पाकिस्तान सरकारनं असं ठरवलं की याचा काहीतरी शेवटचा बंदोबस्त करावा लागेल, म्हणजे फक्त दहशतवाद्यांचाच नाही तर या सगळ्या गँगचा देखील. भलेही त्याचा पॉलिटिकल फायदा काही पक्षांना होत असेल किंवा होत नसेल, पण तरी देखील यांचा काहीतरी शेवटचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही असं पाकिस्तान सरकारनं ठरवलं आणि ऑपरेशन कराचीची सुरुवात झाली. या ऑपरेशन कराचीमध्ये या ल्यारीमध्ये राहणाऱ्या अनेक गुंडांना, दहशतवाद्यांना मारलं गेलं, त्यांची हत्या केली गेली. उझेर बलोच जो दुबईमध्ये पळून गेला होता त्यातला इंटरपोलनं अटक करून दिली, त्याला पाकिस्तानमध्ये आणलं गेलं. पाकिस्तानमध्ये 2016-17 साली त्याला जवळजवळ 12 वर्षांची शिक्षा झाली. त्याने अनेक गुन्हे मान्य केले, त्याला गद्दार ठरवलं गेलं. त्यानं इराणच्या सरकारबरोबर आणि भारत सरकारबरोबर एक प्रकारे पार्टनरशिप करून पाकिस्तानमध्ये दहशतवाद माजवल्याच्या गोष्टी मान्य केल्या. त्याने इतर काही गोष्टी मान्य केल्या आणि काही गोष्टी त्याला पाकिस्तानच्या सरकारनं जबरदस्तीनं मान्य करायला लावल्या आणि असं करून त्याच्यावर 12 वर्षाचा गुन्हा घालून त्याला सध्या जेलमध्ये कैद करण्यात आलंय. त्याची हा 12 वर्षाचा गुन्हा देखील किंवा त्याची अटक देखील कदाचित 2028मध्ये संपेल आणि त्यानंतर कदाचित उझेर बलोच पुन्हा फ्री होईल. आता सध्या मागच्या 3-4 वर्षांपासून म्हणजे 2020 नंतर हा संपूर्ण ल्यारीचा भाग शांत आहे. ज्या पद्धतीचा हिंसाचार या संपूर्ण भागानं मागच्या 30-35 वर्षात पाहिलेला आहे तसा हिंसाचार कुठल्याही भारत, पाकिस्तान किंवा आजूबाजूच्या देशांमध्ये अंतर्गत कारणांमुळे झाला नसेल, इतका हा प्रचंड मोठा आणि विकृत असा दहशतवाद होता. ही आहे ल्यारीची संपूर्ण गोष्ट. चित्रपटामध्ये जेवढी दाखवलेली आहे ती 2009 पर्यंत म्हणजे Rehman Dakaitची हत्या होईपर्यंतची गोष्ट दाखवलेली आहे. त्याच्यानंतर पुढं काय झालं, कसं या संपूर्ण प्रकरणाला शेवट करण्यात आला, प्रकरणाचा शेवट करण्यात आला, ते सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलं. कदाचित पुढचा याचा जो सिक्वल येणार आहे त्याच्यामध्ये या गोष्टी आपल्याला समजतील, मोठ्या पडद्यावर पाहायला मिळतीलच. पण तुर्तास इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.